नमस्कार, मी दिनराज वाघमारे. Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि 2024च्या विधानसभा निवडणुकांचे जोरदार वारे जत तालुक्यात वाहत आहेत आणि या सर्व धामधुमीच्या काळामध्ये एक अत्यंत धक्कादायक आणि सर्व राजकीय पक्षांना धक्का देणारी एक बातमी आली आहे. ओबीसी समन्वय समितीचे अध्यक्ष शंकरराव वगरे सर हे आता विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत आणि शंकर वगरे सर यांनी एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये हजारो कार्यकर्ते उपस्थित होते आणि यावेळी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा शंकर वगरे सर यांनी केली आहे. शंकर वगरे हे ओबीसीचे एक स्ट्रॉंग नेते आहेत, धनगर समाजाचे नेते आहेत आणि त्यांच्या उमेदवारीमुळं विधानसभेसाठी इच्छुक असलेले आमदार गोपीचंद पडळकर आणि प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांच्यासाठी हा मोठा धक्का समजला जातो, कारण शंकर वगरे सर हे गोपीचंद पडळकरांचे राजकीय विरोधक मानले जातात, तर प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचे ते मित्र होते, त्यांच्यासोबत ते काम करत होते. एकीकडे राजेंद्र कोळेकर हे विधानसभेची तयारी करत असतानाच त्यांच्यापासून फुटून त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आहे, स्वतःच्या ताकदीवर मेळावा घेतला आहे आणि जत तालुक्यामध्ये आजपर्यंत झाला नाही असा प्रतिसाद या मेळाव्याला मिळाला. एक सामान्य कार्यकर्ता ते एक ओबीसीचा नेता असं कार्य करत असताना त्यांनी जे माणसं जमवलेले आहेत, जी माणसं टिकवलेली आहेत आणि कार्यकर्ते टिकवलेले आहेत, या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. विशेष म्हणजे ज्येष्ठ नेते आणि यशवंत सेनेपासून धनगर समाजाच्या सर्व सुखदुःखामध्ये, जत शहराच्या सुखदुःखामध्ये आणि जत शहराच्या विकासामध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे असे अशोक बन्नेनवार साहेब या मेळाव्याला उपस्थित होते. त्याचबरोबर प्रकाश हनुमाने, माजी उपसभापती रावसाहेब मोटे, तसेच बाळासाहेब शांत, बाजचे माजी सरपंच संजय गडदे, जिरग्याळचे सरपंच मारुती पाटील यांच्यासह अनेक दिग्गज मंडळी या मेळाव्याला उपस्थित होते. डोरली सोसायटीचे चेअरमन पिंटू माने हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा झाला आणि शंकर वगरे सर यांनी येथे विधानसभा निवडणूक लढवावी, बाहेरून आलेले अनेक उमेदवारांपेक्षा आपला भूमिपुत्र, आपल्या तालुक्यातला उमेदवार यावेळी असावा आणि शंकर वगरे सर हे एक अत्यंत योग्य पर्याय असल्याची भूमिका अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आणि या मेळाव्यामध्ये शंकर वगरे सर यांनी स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि राजकारणामधला हा भूकंप समजला जातो आणि सर्व प्रस्थापितांना हा धक्का देणारा असा निर्णय आहे. पाहूया या संदर्भात शंकर वगरे सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेले मत.
आज या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून माझ्यावर प्रेम करणारे 2-2.5 हजार कार्यकर्ते माझ्या कार्यकर्त्या संवाद मेळाव्याला उपस्थित राहिले आणि त्यांनी मला लढण्याचं बळ दिलं. त्यामुळं येणारी जत विधानसभा मी कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर ताकदीनं लढवणार आणि तालुक्याच्या विकासाची भूमिका येणाऱ्या विधानसभेमध्ये ताकदीनं मांडण्याचे कार्यकर्ते मला ताकद देतील अशी आशा व्यक्त करतो. बांधवांनो, मी एक छोटा कार्यकर्ता जरी असलो तरी आजपर्यंत माझ्या 20-25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझी सगळ्यात मोठी प्रॉपर्टी हा माझा कार्यकर्ता आहे, माझी जनता आहे आणि जनतेला समोर ठेवून मी आयुष्यभर लोकांच्या उपयोगाला आलो आहे. त्यांनी आज माझ्या या कार्यकर्ता संवाद मेळाव्याला उपस्थित राहून मला जे लढण्याचं बळ दिलं, सर्वप्रथम मी जत तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं आभार मानतो आणि त्यांच्या ताकदीवर जत तालुक्यामध्ये येणारी विधानसभा मी ताकदीनं लढवणार असं जाहीर करतो.
माझे नाव देवानंद नामदेव चंदन शिवे, अंकले गावचे सरपंच. वगरे सरांनी विधानसभा लढावी ह्यासाठी मी आर्थिक मदत म्हणून एक 10,000 रुपयाची जाहीर करतो.
माझे नाव विकास श्रीमंत लेंगरे, मी वळसंग सोसायटीचा संचालक आहे आणि सरांनी आजपर्यंत 20-25 वर्ष जी जनतेची सेवा केलेली आहे त्या सेवेचं ही फळ म्हणून ही आज जी जनता जमा झाली ती त्या सरांनी केलेल्या सेवेचं फळ होतं आणि या सरांच्या येणाऱ्या 2024 विधानसभेसाठी सरांनी ताकदीनं लढावं अशी आमची इच्छा सर्वांची आहे आणि त्यासाठी मी एक 5,001 रुपये जाहीर करतो.
अंकले सरांनी निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा आहे आणि सरांना काय पैशा पाण्याची जर अडचण असेल तर एक 20,000 रुपये आम्ही घालतो.
माझे नाव अनिकेत रामचंद्र पुजारी. माननीय शंकर वगरे सर यांनी आमच्यासाठी किंवा समाजासाठी खूप कष्ट उचललेले आहे. ते आम्ही वारंवार बघतोय. पतसंस्थेतून काही बी अडचणी असल्या आमच्या सर्व तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व अडचणींना ते आमच्या सोबत राहून ताकदीनिशी आमच्याशी उभे राहिले. त्यामुळे सरांचे कार्य मला खूप मोलाचे वाटते. त्यामुळे मला तर असे सरांनी एक आमदारकी लढवावी असे माझे म्हणणे आहे.
आवाज जोरात.
नमस्कार, माझे नाव महादेव बाळकृष्ण पाटील, माझे गाव एकुंडे. तर आजच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यानिमित्त आज जतमध्ये भरगच असा कार्यक्रम झाला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश आदरणीय आमचे गुरुवर्य वगैरे सर यांनी येणारी विधानसभा ताकदीने लढवावी आणि तालुक्यातल्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे काय कोणतीही योजना असू दे, कोणतेही काम असू दे, त्याचं सर पूर्णपणे आम्हाला सपोर्ट करून आम्हाला साथ देतात. त्याबद्दल येणारी विधानसभा सरांनी मोठ्या ताकदीने लढवावी. त्याच्या पाठबळ जे लागणार आहे, आर्थिक असू दे किंवा जे लोकांचं असू दे, ते सर्व आम्ही मोठ्या ताकदीने सरांना साथ देऊन या येणाऱ्या विधानसभेला आम्ही सरांना मोठ्या ताकदीने ताकद देणार आहोत.